आमच्या हक्कांचा लढा सुरूच राहणार आहे. काही झालं तरी एकोणतीस ऑगस्टला मुंबईत आंदोलन करणार आहोत. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण आणि आंदोलकांवरील गुन्हे मागे घेतल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही, अशी आक्रमक भूमिका घेणारे मराठा आरक्षण नेते म्हणून ओळखले जाणारे मनोज जरांगे पाटील हे सध्या संघर्ष यात्रेमुळे चर्चेत आले. छत्रपती संभाजीनगरमध्ये कुणबी प्रमाणपत्र समितीच्या बैठकीचं त्यांना निमंत्रण आलं. त्यांचे जिल्हा दौरे सुरू आहेत. याच दरम्यान त्यांनी प्रशासनाचे निमंत्रण स्वीकारले, आयुक्तालयात बैठकीसाठी हजेरी लावली आणि त्यात कोणकोणते निर्णय घेतले जाणार आहे याकडे सगळ्यांचेच डोळे लागले. येत्या एकोणतीस ऑगस्टला मुंबईमधल्या आझाद मैदानावर होणाऱ्या उपोषणातून जरांगे पाटलांना नेमकं काय साध्य करायचंय, त्यांच्या मागण्या काय आहेत, ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंची जरांगेंच्या आंदोलनावर काय भूमिका आहे आणि जरांगेंच्या निशाण्यावर पुन्हा फडणवीस आहेत का, आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात cut To Cut. सत्तावीस ऑगस्ट पासून सुरू होणाऱ्या आरक्षण मागणीसाठीच्या आंदोलनाची जोरात तयारी सुरू आहे. महाराष्ट्रात पुन्हा एकदा एवढ्या मोठ्या प्रमाणावर समाज एकत्र येणार आहे. याबाबत सतरा ऑगस्टला सकल मराठा समाजाच्या समन्वय समितीची बैठक पार पडली. त्यात आंदोलनाचा आराखडा, आंदोलकांचा मुक्काम, जेवण, आरोग्य आणि सुरक्षेची तयारी या सगळ्याबाबत चर्चा झाली. शासनाने दिलेल्या आश्वासनांची पूर्ती केली नाही म्हणून समाज नाराज झाला आणि आरक्षणाशिवाय माघार घेणार नाही हा ठाम निर्णय समाजाने घेतला आणि पुन्हा या मोर्चाचं नेतृत्व मराठा आरक्षण नेते मनोज जरांगे पाटील करणार आहेत. मनोज जरांगे पाटलांची ही संघर्ष यात्रा सत्तावीस ऑगस्टला अंतरवली सराटी या गावातून सुरू होणार आहे आणि अहिल्यानगरवरून येताना पहिले शिवनेरी येथे मुक्काम होईल, मग जुन्नर, चाकण, तळेगाव, खोपोली, पनवेल मार्गे अठ्ठावीस ऑगस्ट पर्यंत ती मुंबईमध्ये येतील. याआधी ते माळशेज घाटातून जाणार होते, मात्र माळशेज घाट कठीण असल्या कारणाने घाटात एखादी दुर्घटना होऊ शकते म्हणून त्यांनी रस्ता बदलला, हे देखील त्यांनी सांगितलं. त्या दिवशी मुंबईत लाखोंच्या संख्येत गर्दी होऊ शकते अशी शक्यता दर्शवली गेली आहे. आता ह्यात मनोज जरांगे पाटील यांनी आणखी एक गोष्ट उघड केली, ती म्हणजे की गणेशोत्सवाच्या काळात ही यात्रा निघणार आहे म्हणून गाडीवरच गणपती बसवणार आणि थेट मुंबईच्या समुद्रात जाऊन विसर्जन करणार. गणेश चतुर्थीला ते अंतरवली सराटी गावातून निघणार आणि गणेशोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी ते तेथे पोहोचणार. त्यावेळी मुंबईला जाणार आणि ओबीसी मधून मराठा आरक्षण घेऊनच परत येणार असं आवाहन त्यांनी मराठा समाजाला केलंय. खरं तर जरांगे पाटलांचं हे काही पहिलं आंदोलन नाहीये. याआधी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी आंदोलन केलं आणि ते यशस्वी ठरलं, कारण त्यामुळे बऱ्याच मराठी बांधवांना ओबीसी प्रमाणपत्र मिळालं. मात्र आता त्यांच्या मागण्या पुढील प्रमाणे आहेत. मराठा आणि कुणबी एकच आहेत असा अध्यादेश काढावा, हैदराबाद, बॉम्बे गव्हर्नमेंट आणि अनुसंशोधन सातारा संस्थांचे गॅजेट लागू करावे, सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी, मराठा आंदोलकांवरील सरसकट गुन्हे मागे घ्यावे, आरक्षणासाठी ज्यांनी बलिदान दिले त्यांना नोकरी आणि आर्थिक मदत करावी, शिंदे समितीला एक वर्षाची मुदतवाढ करून द्यावी, नोंदणी संशोधनाचे काम बंद झाले आहेत ते चालू करावे, मराठा आरक्षणाचे प्रमाणपत्र द्यावे आणि सर्व मराठा लोकप्रतिनिधींनी फोन करून आरक्षणाची मागणी फडणवीसांकडे करावी. आता फडणवीसांचा मुद्दा निघाला म्हणून त्याच्याकडे वळूयात.
तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की पहिल्या आंदोलनापासून फडणवीस आणि जरांगे पाटील यांच्यातले संबंध काही चांगले नाहीत आणि आता जरांगे पाटलांनी तर थेट फडणवीसांवर निशाणा साधलाय. मराठा नेत्यांना संपवण्यासाठी भाजपच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस कारस्थान रचताय असं त्यांनी गंभीर आरोप केलाय. भाजपच्या मराठा नेत्यांवर किती दबाव आणताय याची माहिती देणारे आमदार खासदारांचे फोन त्यांना येऊन गेले असं ते म्हटले. त्याचसोबत मुंबईच्या मोर्चामध्ये दंगल घडवून माझ्यावर हल्ला घडवून आणण्याचा फडणवीसांचा प्लॅन होता असा आरोप देखील त्यांनी केलाय. त्यामुळे पुन्हा जरांगे यांच्या निशाण्यावर फडणवीस आहेत असं दिसून येत आहे. आणि जरांगेंच्या आंदोलनाला कायम पवारांशी जोडलं गेलंय. पवार ओबीसीच्या बाजूने बोलतात आणि त्याच वेळी त्यांच्या विरोधात षडयंत्र रचतात. जरांगे हे पवारांचं पिल्लू आहे असं ओबीसी नेते लक्ष्मण हाके म्हटले. त्यामुळे पवारांच्या सांगण्यावरून जरांगे यांनी संघर्ष यात्रा सुरू केली असा देखील त्यांनी दावा केलाय. आता मुद्दा असा उरतो की जरांगे यांना नेमकं आंदोलनातून साध्य काय करायचंय? जरांगे यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांना मराठा समाजाला एकत्र आणायचंय. मुलांच्या भविष्यासाठी आपण मराठा समाज म्हणून एकत्र आलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे त्यांनी सरपंच, उपसरपंच, जिल्हा परिषद सदस्य आणि अगदी आमदार खासदारांपर्यंत सगळ्यांना फोन करून मुंबईत येण्याचं आवाहन केलं. तरी मुंबईत कायदा सुव्यवस्थेचा मुद्दा आला तर पोलीस हँडल करतील असं मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं. आणि मुळातच आधीच्या आंदोलनाप्रमाणे जर सरकारने जरांगे पाटलांचं आंदोलन मुंबईत पोहोचण्याआधीच गुंडाळलं तर, असा प्रश्न सगळ्यांना पडलाय. मागच्या आंदोलनात जरांगे पाटलांना कसा प्रतिसाद मिळाला हे संपूर्ण महाराष्ट्राने बघितलंच आहे. आणि खरं तर जरांगेंच्या आंदोलनाला राजकीय पार्श्वभूमी देखील आहेच. त्यामुळे लोकसभेला महाविकास आघाडीने त्याचा फायदा उचलत अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागांवर विजय मिळवला. त्यामुळे जरांगेंच्या भूमिकेचा महायुतीला फटका बसला हे म्हणायला हरकत नाही. मी गरिबांच्या वेदनेसाठी काम करतो, मराठा समाजाशी मी कधीच दगा केलेला नाही, निवडणुका फिवडणुका मला फरक पडत नाही असं वारंवार जरांगे म्हणतात. यावेळेस त्यांच्या आंदोलनाला कसा प्रतिसाद मिळणार आहे हे बघण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र टक लावून बसलाय. तुम्हाला काय वाटतं, मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळेल की पुन्हा त्यांना आश्वासन देऊन उपोषण खारिज केलं जाईल? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.